त्या त्या निर्णयाचं अगदी गुवाहाटीला जाईपर्यंत सगळं समर्थन आपण सगळ्यांनी केलं आणि म्हणूनच आज ताठ मानेनं uday samant महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उभा आहे, त्याची देखील मला पोच झाली.
आता ओके वाटतंय, ओके वाटतंय ना?
आणि म्हणून स्पष्ट करतो, हे काय शक्ती प्रदर्शन नाही, हे भावना आहे,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे. इथे काय बूथ प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथे काय विभाग प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं सगळे जे उपस्थित आहेत हे ज्याच्या मागं हजारोंची ताकद आहे असे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत.
नाही. नाही. अं, पहिले व्हिडिओ क्लिअर करू काय? कसे आहेत ते? एवढं काय बरं, हे झाल्यावर करतो.
आणि म्हणून एखादी गोष्ट करायची म्हटली, एखादी बैठक घ्यायची म्हटली तर जिल्हा प्रमुखांनी घेऊ दे, तालुका प्रमुखांनी घेऊ दे, हे तुमचं शक्ती प्रदर्शन आहे का?
हा, बरं, चालेल. लॉक लॉक चालेल.
मग तुम्ही शक्ती प्रदर्शनात काय मेसेज देणार आहे?
ऑडिओ पहिला ऐकायचा.
कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यापर्यंत पोहोचवणं
ऑडिओ अजिबात ऑडिओ नाही.
मला असं वाटतं की हे शक्ती प्रदर्शन असू शकत नाही.
तू हाय म्हणतो तुला दोनदा बरं, मला नंतर मी चालू करू
काल देखील मी सिंधुदुर्गामध्ये होतो, काल देखील मी सन्माननीय नारायण राणेंशी चर्चा केली, त्यांची मी भेट घेतली.
जाऊन दे.
पण राणे साहेबांना जेव्हा मी भेटलो तर राणे साहेबांनी देखील मला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे आणि मी देखील त्यांना सांगितलं की महायुतीचाच निवडून आला पाहिजे. त्यामुळे दोघांमध्ये एक महत्वाचा जो एकोपा आहे तो म्हणजे महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे हा एकोपा आहे.
मला टेन्शन नाही बघत नाही ते कॉल काय घेऊन गेली, काय घेऊन गेली.
आणि म्हणून भाजपाला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार जसा आहे तसा आपल्याला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे.
आधी मी टेन्शन मध्ये आहे.
आणि म्हणून मी सांगतो की ज्या पद्धतीनं आपल्याला आरोप प्रत्यारोप केले जातात, मगाशी कोणीतरी सांगितले की एक ट्विट आलं आणि ट्विट नंतर आपण माघार घेतली असं सांगण्यात आलं, त्याचा देखील मी खुलासा घेणार आहे. मी त्यावेळी देखील नागपूरमधून सांगितले की आपले उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी आपण तिकिटाची मागणी करतोय, हे संवेदनशील आहे आणि भावनाप्रधान आहे. त्यांना ज्यावेळी कळलं की शिंदे साहेबांवर टीका केली जाते, शिवसेनेवर टीका केली जाते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला ह्या तिकीट वाटपामध्ये भरडलं जातं आणि त्याचं कारण कदाचित मी असू शकतो, या भावनेतनं जर एखादं ट्विट झालं असेल तर त्याचं भांडवल करण्याची काही आवश्यकता नाही, ती एक मनापासूनची भावना होती. आणि असा भावनिक आणि संवेदनशील जर खासदार असेल तर मतदारसंघाच्या प्रत्येक कुटुंबातल्या भावनेचा विचार करू शकतो. म्हणून पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा उमेदवार हा शिवसेनेचाच असावा. आणि मला फक्त पदाधिकाऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची आहे, कळकळीची विनंती करायची आहे की आपल्याला जेव्हा पाहिजे असतं तर दुसरे आपल्यावर टीका करतात म्हणून त्यांच्यावर टीका करण्याची काही आवश्यकता नाही. आपल्याला आपली ताकद माहिती आहे. अनेक नवीन कार्यकर्ते आज माझ्याबरोबर काम करतात, त्यांना देखील एक महत्वाचा किस्सा सांगतो की दोन हजार चार ला मी पहिल्यांदा आमदार झालो. व्यासपीठावर राजन शेट्टी देखील आहे, सुदेश मयेकर देखील आहे, बिपिन मंदरकर आहेत, स्वेतलताई पवार आहेत, त्यांच्या नगरसेविका निशाताई देखील आहे. आणि दोन हजार पाच ला असा एक प्रसंग आला की आपले एकोणीस नगरसेवक निवडून आले, राजनजी बरोबर ना? आणि आपण सगळ्यांनी आपल्यातला चौदा पैकी एक नगराध्यक्ष असावा अशी मागणी केलेली होती. तरी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो आणि अशी मागणी झाली, आपली मागणी ती धुडकावण्यात आली. आमदार होऊन मला फक्त सहा सात महिने झालेले होते. मी राजकीय निर्णय काय ताकदीने घेऊ शकतो हे कदाचित नवीन लोकांना माहित असेल, पण माझ्या एकोणीस लोकांपैकी चौदा नगरसेवक काँग्रेसमध्ये पाठवून मी भाजपाचा नगराध्यक्ष केला होता. हा देखील इतिहास महाराष्ट्रातून विसरलेला नाही. आणि म्हणून मित्र पक्षाला भाजपला अनेक वर्षानं त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना नगराध्यक्ष म्हणून बसवण्याचं काम केलं. त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो. आमच्या कुटुंबाने बसून निर्णय घेतला, जर अन्याय होणार असेल तर या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. आणि अशोक मामा मयेकर त्यावेळी रत्नागिरी नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि बशीर मुर्तुजा हे त्या नगरीचे उपाध्यक्ष झाले. त्याच्यामुळे मी संयम आणि ह्याच भावना सांगितल्या की आमचा दुसरा कोणावरही आक्षेप नाही. भाजपा तिकीट मागताय म्हणून आमचा आक्षेप नाही, त्यांनी बूथ कमिटीची बैठक घेतली म्हणून आक्षेप नाही, त्यांनी बूथ कमिटीची मिटिंग घेत असताना सन्मानानं माझा आणि दीपक केसरकरांचा देखील फोटो त्या बॅनरवर टाकलेला होता, भैयांचा देखील फोटो टाकलेला होता. त्याच्यामुळे त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर काय आकस असण्याचं काही कारण नाही. परंतु आज संपूर्ण मतदारसंघाचं जर वातावरण बघितलं तर धनुष्यबाणावरचा उमेदवार हा लोकसभेमध्ये जाऊ शकतो अशा पद्धतीचं चित्र आहे.
विजय पाणावे,
आणि तरी देखील आपण पुन्हा एकदा चर्चा करावी,
विजय पाणावे.
लिहितोय ते त्याच्याकडे परत.
पुन्हा एकदा सगळ्या मतदारसंघाचा सर्वे करावा आणि निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करून आज ते रत्नागिरीमध्ये आलेलो आहे.
अरे लिहितोय
कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची भावना असू शकते, कारण मी देखील माझ्या घरात
माझी फ्रेम हल्ली.
तो लिहितोय तर तुझ्या तो
भैया कसं काम करतात हे बघितलेलं आहे. मी अनेक माझ्या सभांमध्ये सांगितलंय की एक वेळ कामाचा पाठपुरावा माझ्याकडनं कमी होईल, एक वेळ संपर्कामध्ये मी कमी राहील, परंतु त्यांचा जो संपर्क आहे हा सगळ्यात जास्त संपर्क आहे हे मला देखील घरात असल्यामुळे माहिती आहे.
तू देऊन बघ त्याला.
त्याच्यामुळे तुमच्या भावना या चुकीच्या आहेत आणि ह्या काही मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर पोहोचवणार नाही अशातला भाग नाही. आज इफ्तार पार्टी देखील आहे आणि म्हणून आपल्याला ही सभा लवकर संपवावी लागणार आहे. परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत त्या भैयाकडे ते काम करतात म्हणून त्यांच्याकडनं भावना आहेत, पण मी तर त्यांचा धाकटा भाऊ आहे, त्याच्यामुळे माझा मोठा भाऊ हा लोकसभेमध्ये गेला पाहिजे ही माझी देखील भावना असणार आहे. त्याच्यामुळे जी काय ताकद एकनाथ शिंदे साहेबांकडे लावायची आहे, देवेंद्रजीकडे लावायची आहे, ती लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून माझ्याकडनं केला जाईल आणि मी प्रामाणिकपणाने करतोय. पण दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, मला सगळ्या तरुण सहकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, मी काल देखील महायुतीच्या अनेक नेत्यांशी चर्चा केली, सिंधुदुर्गामध्ये देखील चर्चा केली, कुणीही मला असं सांगितलं नाही की आमच्या उमेदवाराला मिळालं तिकीट तरच आम्ही प्रचार करणार आहोत. त्यांनी हे देखील सांगितलं, दीपक केसरकरांनी तर व्यासपीठावर सांगितलं की शिवसेनेचे उमेदवार हे किरण भैया आहे. तिथं देखील महायुतीच्या लोकांनी सांगितले की जर महायुतीचा उमेदवार म्हणून कोणी तिकीट आणलं तर त्याचा आम्ही पोटतिडकीनं काम करू आणि त्याला लोकसभेमध्ये पाठवू, अशी भूमिका कालच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये भाजपाकडनं देखील घेण्यात आलेली आहे. आणि म्हणून काही फुटकळ लोक जर आपल्यावर टीका टिप्पणी करत असतील, काही लोक व्हॉट्सअपवर टाकून स्वतःची इमेज बनवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. आपण या जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे पदाधिकारी आहोत, या जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे शिवसैनिक आहोत, ही भावना डोळ्यासमोर ठेवून भविष्यामध्ये आपण काम केलं पाहिजे. आज प्रत्येकाची भावना काय की लोकसभेची उमेदवारी ही आपल्याला मिळाली पाहिजे. ही सगळी भूमिका एकनाथ शिंदे साहेबांकडे मी मांडलेली आहे, देवेंद्रजींकडे मी मांडलेली आहे, अजितदादांकडे देखील मी मांडलेली आहे. आणि ती मांडलेली असताना उमेदवार आपला कसा महायुतीच्या माध्यमातून निवडून येईल हे देखील मी त्यांना सांगितलेलं आहे. पण सांगताना हे देखील सांगितलंय की आमच्या शिवसेनेची ताकद नक्कीच आहे, परंतु महायुतीतल्या प्रत्येक नेत्याच्या आशीर्वादाने शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार आहे, एवढा आदरपूर्वक आदर देखील समोरच्या सगळ्या लोकांना मी दिलेला आहे.
हो, वैशाली
त्याच्यामुळे मला अशी अपेक्षा आहे
आम्हाला पण
की कटुता कुठे येणार नाही, कटुतेने कुठं कामकाज होणार नाही, हे देखील आपण बघितलं पाहिजे.
बघा, आपण करतो
आणि ही निवडणूक फक्त खासदारकी पुरती मर्यादित नाही आहे.
एका जागेवर दुसरे मागे जाणार घंटा.
आपला खासदार निवडून आल्यानंतर आपल्या जिल्ह्यातला पहिले प्रत्येक आमदार हा आपल्याला शिवसेनेचा बनवायचा आहे. पाचीच्या पाची आमदार आपल्याला शिवसेनेचे करायचे आहेत. अलायन्स मध्ये असलेले शेखर निकम तिथे काय आपण उभं राहायला जाणार नाही, पण त्यांना तिथं निवडून आणून बाकीचे सगळे सगळे चारही आमदार हे आपल्याला शिवसेनेचे बनवायचे आहेत. आणि म्हणून फक्त भावनिक आमची मागणी नाही, तर भविष्यामध्ये शिवसेना आहे त्याच्यापेक्षा चौपटीने ह्या संपूर्ण परिसरामध्ये वाढली पाहिजे, महायुती वाढली पाहिजे, या प्रामाणिक भावनेनं कार्यकर्त्यांची मागणी आहे. हा देखील संदेश तुमचा मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगणार आहे. पण आपण देखील सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये आपला गटप्रमुख आहे का, प्रत्येक गावामध्ये आपला शिवदूत आहे का, प्रत्येक गावामध्ये आपला कार्यकर्ता आहे का, प्रत्येक गावामध्ये आपण ही यंत्रणा कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राबवणार आहोत याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मी काल परवाच नागपूरमध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी गेलो होतो. मला दोन्ही जिल्हा प्रमुखांना एक विनंती करायची, मी काही कागद घेऊन आलेलो आहे, ते कागद मी दोन्ही जिल्हा प्रमुखांकडे देतो. प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीनं राबवली पाहिजे आणि ती शांततेनं कशी राबवली पाहिजे हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर काही लोकांकडनं प्रशिक्षण घ्यावं लागेल. मी सुरुवातीला देखील सांगितलं की पहिलं की चंद्रकांत दादा पाटलांचं एक प्रशिक्षण होतं, त्या प्रशिक्षणाला मी स्वतः पुण्यामध्ये गेलो. त्याच्यामुळे आपल्या भावना तिकीट मिळावे हा नक्की आहे, पण तिकीट मिळाल्यानंतर आपण प्रचार कसं करणार आहोत, आपण आपल्या उमेदवाराला घराघरापर्यंत पोहोचून उमेदवार कसे, मतदार कसे बाहेर काढणार आहोत, त्याच्यावर देखील आपलं फार मोठं यश अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी आपली यंत्रणा देखील अतिशय स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. आज सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणून मी आपल्याला काही प्रचाराच्या गोष्टी देखील सांगतो की आपल्या ह्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये छत्तीस हजार हे पंच्याऐंशी वर्ष क्रॉस केलेले लोक आहेत आणि सतरा हजार हे दिव्यांग आहेत. मी मध्ये देखील जिल्हा प्रमुखांना सांगितलं होतं की तिकिटासाठी मी मुंबईमध्ये आहे, बाकी सगळी मंडळी तिकडे आहेत, पण आपण ही यंत्रणा सुरू करा. दोन कार्यकर्त्यांची नावं मला द्या, तालुक्यातल्या पाच कार्यकर्त्यांची नावं द्या आणि ज्या ज्या ठिकाणी दिव्यांग बांधव आहेत, ज्या ज्या ठिकाणी पंच्याऐंशी वर्षावरची सगळी लोक आहेत त्यांना सन्मानपूर्वक भेटायला आपण सुरू करा असं देखील मी सांगितलं होतं. शेवटी हे सगळं केल्यानंतर प्रचाराची यंत्रणा आपण कशी राबवणार आहोत त्याच्यावर देखील आपलं सगळ्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आणि म्हणून खासदारकी फक्त ही मिळवायची हे आपलं उद्दिष्ट असता कामा नये, तर खासदार खासदारकी मिळाल्यानंतर ती खासदारकी दोन ते अडीच लाख मतांना आपण जिंकली पाहिजे अशा पद्धतीने देखील आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं उद्दिष्ट असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे.
मोबाईल दे तरी शॉर्ट्स पांढरी पडते.
आज महायुतीमध्ये आपण काम करतोय. आपल्याला आठवत असेल की अठरा एकोणीस महिन्यापूर्वी जो काही राजकीय स्थित्यंतर झाली त्या स्थित्यंतरामध्ये मी गुवाहाटीला जावं की न जावं त्याच्यावर देखील फार मोठ्या शंका उपस्थित केल्या गेलेल्या होत्या. परंतु आवर्जून सांगतो की आम्ही कुटुंबाने बसून घेतलेला निर्णय हा माझ्या भल्याचा नव्हता, तर तो रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाच्या भल्याचा होता आणि कोकणाच्या भल्याचा होता. आज एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपल्याला निधी मिळाला आहे तो निधी आजपर्यंतच्या रत्नागिरीच्या इतिहासामध्ये कधी मिळालेला नव्हता. आणि म्हणून ज्या नेत्यानं आपल्याला उद्योगमंत्रीपद दिलं, ज्या नेत्यानं तालुक्याला विकासाचं काम दिलं, त्या तालुक्यातलं, त्या मतदारसंघातलं किमान दीड लाखाचं मताधिक्य देण्याची जबाबदारी रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी स्वीकारली पाहिजे, जेणेकरून हे मताधिक्य पुढच्या मतदारसंघामध्ये तुटता कामा नये. आज विकासाला आपण चालना दिलेली आहे. विकासात्मक काम करत असताना मी शिवसेना म्हणजे शिवसेना पक्ष कधी मानलाच नाही. मी कुटुंब म्हणून कायम सोबत तुमच्या सोबत राहिलेला आहे. रस्त्याची कामं असतील ठीक आहे, विकासाची कामं आहेत, परंतु वैयक्तिक देखील कामं झाली पाहिजे. वैयक्तिक देखील राजाश्रय प्रत्येक कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे.
इथं नाही, तिकडून क्रॉस की इकडून नाही घ्यायचं आहे, इकडून घे,
या भावनेतच आम्ही सगळ्यांनी मिळून तुमच्या सोबत राहिलोय आणि म्हणून कुटुंब म्हणून आपण काम करतो, परिवार म्हणून आपण काम करतो, एकामेकाच्या सुखदुःखामध्ये आपण कायम सामील असतो.
तिकडून घे,
त्याच्यामुळे ही देखील निवडणूक ही आपल्या एकामेकाच्या सुखदुःखाची निवडणूक आहे.
तिकडून घ्या ना, तिकडून घ्या ना.
ज्यावेळी माझा दौरा बघून पाच सहा तासामध्ये साडेचार पाच हजार लोक ज्यावेळी पदाधिकारी जमतात, त्यावेळी तुम्ही निश्चिंत राहा, या भागामध्ये शिवसेनेचीच ताकद आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं, शक्ती प्रदर्शन करायचं आव्हानच जर कोणी केलं तर आपल्याला चंपक मैदान देखील कमी पडेल, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांच्या जीवावर त्या शिवसेनेची. पण समोर कोणतरी आव्हान देते म्हणून आपण आव्हान द्यायचं अजिबात त्याची आवश्यकता नाही. मी मगाशी देखील सांगितलं, मी नागपूरला गेलो पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आठ आमदार माझ्या संपर्कात आहेत. ते शिवसेनेच्या एका नेत्यानं पत्रकार परिषदेत माझ्यावर टीका केली, त्यांचं नाव मला घ्यायचं नाही. ते माझ्यापेक्षा वयानं मोठे असल्यामुळे आजही त्यांचा आदर करतो, पण या भाषणाच्या निमित्तानं त्यांना देखील विनंती करतो की घरापर्यंत पोहोचू नका. मी जरी संयमी असलो तरी मी कोकणातला आहे, तुमच्यापेक्षा जास्त वाईट मला बोलता येतं याची नोंद देखील त्यांनी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे मान देतो याचा अर्थ कुणी गैरसमज करू नये, संयम ठेवतो याचा अर्थ कुणी गैरसमज करू नये. परवा कुठेतरी एक अदखलपात्र इथला नेता आहे कोकणातला, सोपान सिंधुदुर्गातला, तो म्हणाला की किरण सामंतांनी राणेंनी धमकी दिली म्हणून मागं घेतली. स्वतः निवडून पहिले या स्वतःच्या मतदारसंघात, आता पुढच्या निवडणुकीला मालवणमधनं मग आम्हाला सल्ले द्या. किती वेळा एकनाथ शिंदेच्या केबिनमध्ये असताना मी स्वतः बघितलेला आहे, किती वेळा एकनाथ शिंदे साहेबांबरोबर चर्चा करता मी एक बघितलेला आहे. एकनाथ शिंदेचे जाऊन पाय धरायचे आणि इकडे येऊन दादागिरी करायची. मला तुम्ही देखील बोलायला लावू नका, तुम्ही देखील माझे कॉलेजचे चांगले मित्र आहात, कोण आहे ते तुम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे. पण पहिल्यांदा स्वतःच्या मतदारसंघात निवडून येऊन दाखवा. आणि धमक्या हे एवढे सगळे माझ्याबरोबर असताना कोणाच्याही धमकीला मी भीक घालत नाही.
त्याच्यामुळं माझा संयम ही माझी मजबुरी आहे असं कोणी समजू नये. मी फक्त मतदारसंघामध्ये वाद होऊ नये, कोकणामध्ये वाद होऊ नये, माझ्या सांगण्यानं कुठे काही वेगळ्या भूमिका कोणी घेऊ नये, हे सहन करतोय म्हणून जर करत असेल तर त्याच्यावर दादागिरीची भाषा कोणी करू नये. मी देखील एकोणीसशे नव्याण्णव सालापासून या कोकणाच्याच राजकारणामध्ये आहे आणि म्हणून आवर्जून सांगतो की ज्यांनी मला धमकीची भाषा केली त्याच्याच लोकांनी मी गाडीमध्ये एकटा असताना माझ्यावर जीवघेणा हल्ला केलेला आहे. अशा हल्ल्यात वाचून तुम्हाला मी घाबरलो नाही तर कोणाच्या धमकीला घाबरण्याचा संबंधच येत नाही. आणि राणे साहेबांबद्दल अशा पद्धतीची आमच्या कुटुंबामध्ये भावना निर्माण होणं हे कदापि शक्य नाही. त्याच्यावर बालिश चाळे करू नका. अशा बालिश चाळ्यांमुळे आमच्यामध्ये वाद होतील अशातला देखील भाग नाही. स्वतःचा मतदारसंघ जर आपण सांभाळला तर बरोबर होईल. हा माझा एक मित्र म्हणून त्याला सल्ला आहे. आणि म्हणून जे काही राजकारण केले ते तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आम्ही राजकारण केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या साक्षीनं त्याला सांगितलं की आम्ही कमकुवत नाही, आम्ही आक्रमक नाही, अशातला देखील भाग नाही. आक्रमकता जर बघायचीच असेल तर ती देखील आक्रमकता पूर्ण परिसरामध्ये दाखवण्याची हवी, सगळे घेऊ शकतात. परंतु कोणाच्याही कोणाच्याही वागण्यानं कोणाच्याही वागण्यानं किंवा कोणाच्याही बोलण्यानं कोणालाही त्रास होऊ नये ही माझी प्रामाणिकपणाची भूमिका असते.
साहेब आगे बढ़ो.
आणि म्हणून मी सातत्यानं माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगत असतो की जर कोण वाईट बोललं आणि त्याला समाधान वाटलं की उदय सामंतांवर, किरण सामंतांवर, सामंत कुटुंबियावर वाईट बोलून माझं समाधान झालं आणि त्याला चांगली झोप लागली तर तेवढं समाधान आपल्याला आहे.
हॅलो, नाही नाही, चालू आहे. कॅमेरा रिस्टार्ट झाला.
एखाद्याला आमच्यावर टीका करून जर झोप लागत असेल, गोळीची आवश्यकता नसेल तर आपण त्याला बरा करतोय एवढंच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन पण अनेक लोकांना मी बरे करू शकतो, पण त्या फंदात मी अजून पडलेलो नाही. त्याच्यामुळे आम्ही संयमी आहोत, पदाधिकारी संयमी आहेत, सगळे संयमी आहेत. महायुतीमध्येच आम्ही सगळे आहोत आणि महायुती स्ट्रॉंग आहे म्हणून विरोधक जे टीका करतायत त्यांनी पण समजू नये की उलट सुलट काही बोलत तर आम्ही चुकून घेऊ. त्याच्यामुळे आज राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना मला काही बंधन आहे म्हणून मी जास्त या ठिकाणी काही बोलत नाही. परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत, ज्या रास्त भावना आहेत, त्या रास्त भावना एकनाथ शिंदे साहेबांकडे पुन्हा एकदा मांडण्याची जबाबदारी आज या सभेच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे. तुमच्या मनामध्ये जे आहे तेच मी ज्यावेळी अनेक वेळा एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करतो तेच एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये आहे. परंतु काळ वेळ योग आपल्याला जुळून यावा लागतो. मी पुन्हा एकदा उद्या पोहोचल्यानंतर या सगळ्या सभेचा इतिवृत्तांत माननीय एकनाथ शिंदे साहेबांना सांगेन, तुमच्या भावना सांगेन आणि त्याच्यातनं सकारात्मक भूमिका घेण्याची विनंती देखील एकनाथ शिंदे साहेबांना मी नक्की करेन. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या जमलेल्या पदाधिकाऱ्यांना देतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार एवढ्यासाठीच मानतो.
की कार्यकर्त्यांचं प्रेम, पदाधिकाऱ्यांचं प्रेम हे कसं असू शकतं हे जर महाराष्ट्रातल्या तुमच्या आमदाराला बघायचं असेल किंवा कुटुंबावरचं एखादा प्रेम कसं असू शकतं हे जर महाराष्ट्रातल्या तुमच्या आमदाराला बघायचं असेल तर त्याला रत्नागिरीतच यावं लागेल, हे पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं. आणि म्हणून मगाशी पण मी काही लोकांना रोखलं म्हणून लागत असेल, अंगार भंगार म्हणण्याची अजून काही गरज नाही. आपली ही संस्कृती नाही. आपण अंगार होतो, अंगार आहोत आणि अंगावरच राहणार आहोत. त्याच्यामुळे सांगायची गरज नाही. जे सांगतात त्यांना सांगण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे अंगार भंगार हे विषय सगळे सोडून द्या. जे त्यांच्या तोंडात चांगले राहतात ते त्यांना तिथंच राहू दे, ते आपल्याकडे येण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून अंगार भंगारपेक्षा आपण पूर्वीपासूनच संघर्ष केलेला आहे. ज्या दिवशी मी राजकारणाला सुरुवात केली त्या दिवसापासून आमच्या कुटुंबाला संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षामध्ये आपण सगळे कायमस्वरूपी माझ्या सोबत आहात. आणि म्हणून मला खात्री आहे, राजकारणामध्ये केवढंही मोठं संकट माझ्या कुटुंबावर आलं तरी हजारो लोक अजून हजारोंच्या ताकदीनं माझ्या सोबत कायमस्वरूपी आहेत याची मला पूर्ण खात्री असल्यामुळं तुमच्या ताकदीच्या जोरावर, तुमच्या विश्वासाच्या जोरावर माझ्या आयुष्यामध्ये मला आत्मविश्वास आहे की माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्या ज्यावेळी अडचणी येईल त्या त्यावेळी माझा रत्नागिरी मतदारसंघ, माझा रत्नागिरीकर, माझा रत्नागिरी जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा आमच्या सोबत उभा राहील ही पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला देखील चिंता असण्याची काही आवश्यकता नाही. माझ्या मुस्लिम बांधवांचं देखील आज रमजान आहे, त्यांना देखील रमजानच्या मनापासून शुभेच्छा देतो. महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने आल्या आहेत, त्यांना त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि एवढंच सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुती म्हणून जे आपण काम करतोय, महायुती म्हणून आपण काम करू. आणि महायुती म्हणून काम करत असताना मागच्या वेळी म्हणजे काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की तिकीट आपण कशासाठी मागतोय, तर मागच्या वेळी या संपूर्ण मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार उभे होते. आपल्या मतदारसंघानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सदुसष्ट हजाराचं लीड त्यांना दिलेलं होतं. पण दुर्दैवानं आम्ही गुवाहाटीला गेलो, ते काही गुवाहाटीला आले नाही. त्याच्यामुळे ती जागा ही शिवसेनेचीच आहे, ती जागा ही धनुष्यबाणाचीच आहे. आणि म्हणून ती धनुष्यबाणाची जागा ही आपल्यालाच मिळावी हा आग्रह आम्ही सगळ्यांनी मिळून केला. मग मला पत्रकार परिषदेमध्ये कोणीतरी विचारलं की इथं शिवसेनेचे आमदार किती आहेत आणि मित्र पक्षाचे आमदार किती आहेत. मला त्याच्यावर देखील काही चर्चा करायची नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं या मतदारसंघातलं वातावरण आहे, तर शेखर निकमांपासून दीपक केसरकरांच्या मतदारसंघापर्यंत हे महायुतीसाठी पोषक आहे. आणि त्यातल्या त्यात हे शिवसेनेला जर तिकीट मिळालं तर शिवसेना फार मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामध्ये महायुतीला सोबत घेऊन, महायुतीच्या सगळ्याच लोकांचा आशीर्वाद घेऊन अतिशय मोठ्या फरकानं निवडून येऊ शकते, हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आपल्याला आठवत असेल, काल भैयांची एक पत्रकार परिषद मुंबईला झाली.
त्याच्यामुळे देखील त्यांनी सांगितलं की शेवटी जे आपल्या समोर तिकीट मागताय हे देखील ज्येष्ठ आहेत, त्यांचा देखील मान सन्मान राहिला पाहिजे. हा आपल्यावरचा संस्कार आहे. आपण तिकीट मागताना दुसऱ्याची निंदा नालिशी करायची हा आपल्यावरचा संस्कार नाही. आणि म्हणून त्यांनी तिकीट मागितले, ठीक आहे.
अरे ना मोबाईल.
ते म्हणाले की त्यांच्या प्रचाराची सुरुवात झाली, आपण म्हणूया आपल्या प्रचाराची सुरुवात झाली, ते मोठं काय.
अमोल, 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 मोबाईल.
मला सकाळी कोणीतरी सांगितलं, साहेब त्यांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात केली. मगाशीच मी सांगितलं, हे आता हजारो लोक जमले, आमच्या पण प्रचाराची सुरुवात झाली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी काय केलं म्हणून आपण काय करायचं याच्यापेक्षा आपण एक संघपणानं काम केलं पाहिजे. आणि आज दुसरी एक पत्रकार परिषद सांगतो, माजी खासदार निलेश राणेंची.
अमोल, अमोल, अमोल.
त्यांना देखील काही लोकांनी विचारण्याचा प्रयत्न केला की असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, हे केलं तर काय होईल, uday samantनी आता तिकडे मिटिंग घेतली त्याचं काय होईल. त्यांनी देखील स्पष्ट सांगितलं की राजकारणापेक्षा सामंत कुटुंबाचे माझे अतिशय जवळचे संबंध आहेत, त्याच्यामुळं आम्ही दोन दोन्ही कुटुंब भविष्यातल्या राजकारणामध्ये कुठचाही गैरसमज न करता एकत्र राहणार आहोत. जर समोर तिकीट मागितलेले एवढ्या नम्रतेनं आपल्याशी बोलत असतील तर आपली देखील जबाबदारी तिकीट मागताना हीच आहे की आपण देखील त्यांचा मान सन्मान ठेवून तिकीट मागितलं पाहिजे, आणलं पाहिजे आणि त्यांना सोबत घेऊन आपण लोकसभेमध्ये गेलं पाहिजे. हा विचार प्रत्येक कार्यकर्त्याचा असणं आवश्यक आहे आणि तो आपण करावा एवढीच कळकळीची विनंती करतो. आज हजारोंच्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा एवढंच सांगतो की ज्या ज्या वेळी माझ्या कार्यकर्त्यावर, ज्या ज्या वेळी माझ्या कुटुंबातल्या घटकावर संकट येईल त्यावेळी uday samant मंत्री नाही, तुमच्या कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे, म्हणून मी देखील आणि माझं कुटुंब देखील तुमच्या सोबत आहे एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
आज मला आपण इथे बोलवलं, मी खरं तर बाहेर होतो, मला इथे बोलवलं आणि एवढं प्रेम दिलं, त्यामुळे उदय मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी तर करणारच आहे. तर उदय उदयला मी हे पण सांगेन की मुख्यमंत्री साहेबांना साहेबांकडे मागताना आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विश्वासात घेऊन, नारायण राणे साहेबांना विश्वासात घेऊन आपण ही सीट मागूया. तसंच भविष्यामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री परत दोन हजार चोवीस ला निवडून येण्याकरता आपण ताकदीने प्रयत्न करू. आणि काल जो कोण आमदार बोललाय त्यांना मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी काही झालं तरी निलेश राणेंचा विजय हा कमीत कमी पन्नास हजार मतांनी आणि पूर्ण ताकद लावून करा हा शब्द तिथून थांबतो. जय जय महाराष्ट्र.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.